नाशिकच्या रामवाडीच्या आदर्शनगर भागातून एक धक्कादायक घटना समोर आली. दोन अनोळखी इसमांनी महिलेचा पाठलाग करत पाणी पिण्याचा बहाणा करून या महिलेच्या गळ्यातील सोन्याची पोतच हिसकावून नेली. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. ही महिला बाजारातून येताना दोन अनोळखी इसम त्या महिलेचा पाठलाग करत घरापर्यंत आले. त्यांनी महिलेकडे पाण्याची मागणी केली. महिलेने माणुसकी दाखवत या दोघांसाठीही पाण्याचे ग्लास भरून आणले. दोघांनीही पाणी पिण्याचा बहाणा केला, मात्र ग्लास हातात घेताच या महिलेच्या गळ्यातील सोन्याची पोत हिसकावून दोघांनीही पळ काढला. महिलेने आरडाओरडा करत यातील एकाला पकडून ठेवण्याचाही प्रयत्न केला. आपल्या जोडीदाराला महिलेने पकडल्याचं पाहून पळून जाणाऱ्या दुसऱ्याने या मित्राला महिलेला धक्का देत सोडून घेतला. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. रामवाडीतील आदर्शनगर भागात दिवसा ढवळ्या हा धक्कादायक प्रकार घडल्याने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तर पोलिसांकडून आता सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे या चोरट्यांचा शोध घेण्याचं काम सुरू झालंय. Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.